इतर सगळ्या जवळपास चौदा राज्यांचा विषय त्याच्यात आतमध्ये येतो.
केंद्र राईट, मग केंद्र वाढायला तयार नाही, मारता का मराठ्याला? म्हणा फाशीवर देता का? लय नेत्याला बोलायला लागलं, मराठ्यांनी शहाणे व्हा. नेत्याला बोललं म्हणून यायला लागलं तर ओबीसी आरक्षणात घ्यायला लावायला काय आरडायला अडचण आहे आता या आमदाराला मंत्र्याला? आरड ना तो आहे नेत्याकडे जाऊन, इकडं काय थाय थाय करतो? जाय ना तिकडं आता, होऊ द्या ना केंद्रातल्या स- सगळ्या राज्यातल्या लोकांचं चांगलं होऊ द्या, वाढवा कॅप. इथले दोन अडीचशे घेतील MAHARASHTRAतले, बाकीच्या राज्यातले सगळे लोक घेतील. होऊ द्या ना पंधरा सोळा राज्याचं कल्याण, तिथं कसं दुखतं? आणि आमच्या नेत्याला बोलल्या, तो नेत्याला बोलतो जाती चांगलं व्हायला लागलं पोराचं पिढ्याना पारचं, ते बघ ना आधी. मी काय जाणून बुजून बोलत नाही. सहा महिने झालं मला येड्यात काढायला लागले, तर माझ्या जातीला येड्यात काढायला लागले. तुला मंत्री करते नाही का पद देते, तुला आमदार करते, तू होशील एका दिवसात मोठा. मग जात लागले ना, वय वाट लागली त्यांची, इकडे घालून वाटलं पुरं काडी लागली त्या पोरांची. त्यांचं जीवन कसं जगत येते माहिती आहे तुम्हाला? उलशिक नेत्याला बोललो तर काय बोलायला लागला, फडा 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 बोल ना आता तिकडं. मागा सिद्ध जात झाली, ओबीसी आरक्षणात दहा टक्के घ्या. बघ मराठी बी तो ऐकतेत का नाही? माझे साहेब मराठीत लांब जात नसते, मराठ्यासाठी लढतोय. तुम्ही मराठ्यांना बरबाद करून टाकले, लक्षात असू द्या. हो, ओबीसी आरक्षणापासून हटतच नाही.